सर्वांना नमस्कार. मी संतोष जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. सर्वांना कल्पना आहे की अमरावती लोकसभेची निवडणुकीची तारीख सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. या निमित्तानं मी सर्व जनतेला, सर्व मतदारांना नम्र आवाहन करू इच्छितो की येत्या सव्वीस एप्रिल रोजी कुठलंही कारण किंवा सबब किंवा अडचण न सांगता आपण स्वतःही मतदान करावं आणि आपल्या मित्रांना, आपल्या शेजाऱ्यांना आणि सर्वांनाच आपण स्वतःहून प्रवृत्त करावं की मतदान आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आणि जबाबदारी आणि अधिकार हे तीनही असल्यामुळं येत्या सव्वीस तारखेला सर्वच नागरिकांनी मतदानाचा हक्क आपण बजावावा आणि ह्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपण आपलं योगदान द्यावं असं सर्वांना नम्र आवाहन राहील. धन्यवाद.